Hi guys, welcome to my channel, जसं नाव आहे प्राचीज व्लॉग्स. सो मी जसं तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बोलले की मी डिप्लोमा फर्स्ट इयरला आणि आमची फर्स्ट टाईम संपली आहे. सो मी आली आहे गावी आणि आजचा माझा गावचा फर्स्ट डे आहे. सो मी आज आज दिवसभरामध्ये मी काय काय करणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करेनच. प्लस आज गुरुवारसुद्धा आहे. सो गावी गुरुवारची पूजा किंवा मग सगळे विधी कसे असतात हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो तुम्ही बघू शकता की माझ्या पाठी इतकं धुकं आहे, इतकं धुकं आहे, अक्षरशः समोरचं काही दिसायला मागत नाही आहे. आणि आम्ही येतानासुद्धा म्हणजे पूर्ण गाडीतून मी जेव्हा शूट केलं तेव्हा पण खूपच खूपच धुकं होतं आणि थंडी तर प्रचंड आहे. सो चला मी आता पटकन फ्रेश वगैरे होऊन घेते आणि मी डायरेक्टली तुम्हाला तेव्हाच भेटते. हे बघा, इथे पाण्याची भांडी ठेवले तशी चुलीवरती. मी सांगण्याची वेगळी अजून काय गरज नसेल, पण तरी पण गावी आल्यावरती ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघून खूप भारी वाटतं, कारण की मुंबईमध्ये अशा गोष्टी मिळणं म्हणजे मिळत नाहीच आपल्याला, पण गावी आल्यावरती अशा गोष्टी बघून खूप भारी भारी वाटतं. आणि मी काय काय वगैरे तुमच्यासोबत शेअर करेन मी तुम्हाला. मी पटकन फेस वॉश ब्रश करते, अंघोळ करून मग डायरेक्ट तुम्हाला भेटते.
काढ काढ, आमचा असाच काढतेस का मग? नका नका चांगला का माझा नका नका बाळा नका.
त्याने लगेच स्माईल दिली.
सोडणार आहोत.
पोरगेला बघा तिकडे.
हे बघा, असे टेम्पोने वगैरे इथे ना भाजी वगैरे विकायला माणसं येतात. आणि आता मी घेतली मेथी. सो गाईज, आता माझी अंघोळ वगैरे झाली आहे करून आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, थांबा. सो मी पटकन पटकन माझी अंघोळ उरकून आली. आता जातच होते ते इथे मला दिसलं टॉमॅटोचे झाड. हे टॉमॅटो जे की घरचे आहेत आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छोटे छोटे टॉमॅटो लागले तिथे आणि हे अजून कच्चे आहेत. जे पिकलेले तीन होते ते आईने पटकन काढले आणि आता ती भाजीमध्ये यूज करेन. आणि इथे बघा, इथे लागल्यात मिरच्या वगैरे. त्यामुळे गावाला दररोज दररोज बाजारात वगैरे जायची गरज पडत नाही, कारण घरच्या घरी सगळं अवेलेबल होऊन जातं. आई आई हाय कर, असं कर, असं कर. ही बघा माझी दुसरी आजी. आई हाय कर, असं कर, असं कर ना. सो ही माझी दुसरी आजी. आणि कुणाकुणाला आजीवरती खूप जास्त प्रेम आहे हे मला कमेंट करून सांगा. सो गाईज, आता माझं जेवण वगैरे झालं आहे आणि मी जस्ट आता इथेच बसलेली बाहेर वट्ट्यावरती. तर हाय, फोटो नाही काढत आहे ग. मी बसले होते जेवण खाऊन इथे बाहेर आणि तेवढ्यात मला माझी लहानपणीची मैत्रीण भेटली. सो मी तुम्हाला दाखवते, बघ ना, लाजू नको. सो ही भेटली आणि आता आमच्यात आले आहेत पाहुणे, म्हणजे माझा मामा आणि आमची मोठी आई. सो मी तुम्हाला ते पण दाखवेन. आणि टडन टडन टडन. सो गाईज, आत्ता वाजले चार दुपारच्या आणि आत्तापासूनच थंडी सुरू व्हायला लागली आहे. इथे लागायला लागले थोडी थोडी, म सकाळपासून लागत नव्हती एवढी, पण आत्ता आत्ता लागायला लागले. आणि मी स्कार्फ वगैरे घेऊन परत सॉक्स वगैरे घालून सगळे एकदम तयारीत बसली आहे. सो मी तुम्हाला सकाळी बोलले होते की मी तुम्हाला गुरुवारचं व्रत म्हणजे जी पूजा वगैरे असते ती दाखवेन, कारण की आज गुरुवार आहे आणि आईने मला सांगितलं पूजा मांडायला. सो कशी आहे ते मला पण माहिती नाही आहे, कारण की मी पण फर्स्ट टाईमच बघणार आहे इथली पूजा वगैरे कशी मांडतात. सो मी तुम्हाला दाखवेल. I think जास्त काही वेगळं नसेल, आपल्यासारखंच मुंबईला करतात तसं, पण नक्की कशी ती मी तुम्हाला दाखवेन. चला, आईने ते मला पानं वगैरे आणून दिलेत. मुंबईसारखी दहा वीस रुपयाची इथे पानं वगैरे आणून आणावी नाही लागत बाहेरून विकत. इथे पाहिजे एवढी पानं वेगवेगळ्या झाडांची. सो बघा, आणि पटकन पटकन आपण जाऊयात पूजा मांडायला. Let's go. So guys, माझी देवपूजा वगैरे करून झाली आणि पूजा पण मांडून झाली. सो मी तुम्हाला दाखवते, थांबा. गाईज, मी तुम्हाला बोलले होते की इथे मार्गशीर्षातला गुरुवार मांडतात, ती मुंबईपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं असेल. ऑफकोर्स कारण गाव आहे तर थोडंसं काहीतरी वेगळं असेलच. मला पण माहिती नव्हतं, मग मला आईने सांगितलं की जी कलशाच्या भोवती पानं लावतात, म्हणजे कलशाच्या काटाच्या भोवती पानं लावतात, ती पानं न लावता डायरेक्टली ढाळे असतात ते कलशामध्ये टाकले जातात आणि मग त्याच्यावरती तो नारळ ठेवला जातो. फक्त एवढाच हा फरक आहे, बाकी काय फरक नाही. बाकी आपण जी मुंबईला करतो पूजा तशीच असते. आणि इथे आम्हाला पाच फळं अवेलेबल नाही झाली, सो मग आम्ही डायरेक्टली केळं ठेवलीत. सो असं होतं आमचं हे. आणि आता मला पटकन पटकन त तयारी करून खालच्या घरी जायचं आहे. आता मी आहे वरच्या घरी आणि खालचं घर वरचं घर हे म्हणजे काय, तर तुम्ही सांगली किंवा कराडकडचे असाल तर तुम्हाला समजून जाईल मी खालचं घर आणि वरचं घर काय बोलते. म्हणजे आमच्या दुसऱ्या घरी जायचं आहे. सो चला पटकन जाऊयात आपण. आता मी पोचले आमच्या खालच्या घराकडे, म्हणजेच आमच्या दुसऱ्या घर घरी. आणि हां, तर इथे मी येऊन बघितलं तर इथे आईने सगळा पोळ्यांचा वगैरे घाट घातला होता. आणि आई ते पण पोळ्या करते आणि ते पण पाट्यावरती. सो मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे पोळ्या चालल्यात आणि त्यासुद्धा पाट्यावरती. आणि असं मुंबईला वगैरे काहीच बघायला भेटत नाही. मुंबईला डायरेक्टली मुंबईला डायरेक्टली मिक्सर चालू केला जातो आणि डायरेक्ट पुरण आपल्याला रेडीमेड भेटून जातो. सो गावाला आल्यावरती अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याने खूप भारी वाटतं. म्हणजे मुंबईला ह्या बघायला भेटत नाहीत, त्यामुळे असं नवल वाटतं काहीतरी आल्यावरती वेगळं. सो अजून ज्या ज्या मला भेटतील ना गावा, जोपर्यंत मी गावाला आहे तोपर्यंत मला ज्या ज्या गोष्टी भेटतील तुम्हाला दाखवण्यासारख्या तर ऑफकोर्स मी तुमच्यासोबत शेअर करेन. गाईज, आज मी खूप हॅपी आहे because मी आज शिकले काहीतरी नवीन आणि मी शिकले आज तेलावरच्या पोळ्या लाटायला. सो हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, पण खूप छान वाटला. आणि आपण एखादी नवीन गोष्ट शिकतो आणि ती आपल्याला चांगल्या प्रकारे जमते तेव्हा आपल्याला खूप म्हणजे ती फिलिंग खूप छान असते. आणि मी तुम्हाला दाखवते दोन मिनिट. हे बघा तेलावरच्या पोळ्या. आणि तुमच्याकडे तेलावरच्या पोळ्या करतात की पिठावरच्या हे पण मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला क- कसं वाटतं एखादी नवीन गोष्ट शिकल्यावरती ते पण कमेंटमध्ये सांगा. आता आमची पूजा वगैरे वाचून झाली, माझी रांगोळी वगैरे काढून झाली आणि आई वगैरे बनवते आता जेवणासाठी ताटं. सो आई ताटं बनवलीस? सो आजचा बेत आहे पुरणपोळी, शेक आणि अजून काही. सो इथे ताटे वगैरे वाढायची चाललेत बघा. सो गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आमची झोपायची तयारी चालली आहे. सो हा व्लॉग आता आपण इथेच एंड करूयात. आणि ह्या व्लॉगमध्ये मला कुठले कुठले अनुभव आले ते मी तुमच्यासोबत शेअर केले आणि गावाला कुठल्या गोष्टी आहेत ज्याने आपल्याला नवल वाटतं, ज्या मुंबईमध्ये बघायला भेटत नाहीत, सो अशाही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि अजून दोन तीन दिवस आहे, सो त्याच्यामध्ये जर का मला काय दिसलं किंवा मला काही भेटलं तुम्हाला दाखवण्यासाठी गावचं, तर मी त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.